आणि सम ड्रॅग ब तुम्ही या या ला लाईव्ह सहभागी सत शून्य ला श श कॅ मा कॅ री ग्र आणि सह ड्रॅग परत बंद कर. मेसेज बटन निवडले. बटन निवड रद्द केली. लाईव्ह चॅटवर स्वाग श त चॅट निर्म श कॅ मा कॅ री ग्री आणि सहभाग ड्रॅग परत बंद कर. मेसेज कोण बटन निवडले आहे कोणीही बटन निवड रद्द. मेसेज बंद सब थेट बा एक आता पाहत आहेत शून्य लाय श त दिलीप मिसाळ चॅट श कॅ मा कॅ आणि थेट एक एक आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन हात आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक. तीन आता पाहत आहेत शून्य लाईक. लाईक जय भीम के के बटन.
नमस्कार नमस्कार, जय भीम भाऊ, जय भीम.
सक्रिय करण्यासाठी double tap. S Ramteke like केले दादा बटन.
धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
एस रामटेके यांनी हॅलो म्हटले बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माऊली
चॅट पर्याय एस रामटेके कसे आहे दादा बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
मी ठीक आहे ताई, सर्वांच्या आशीर्वादाने चांगला आहे मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भावांनो, कळकळीची विनंती आहे, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईव्हला लाईक करा. फक्त आपले बावीसच बाकी.
जय भीम एन एम एस कर बटन.
नमस्कार नमस्कार भाऊ.
सक्रिय करण्यासाठी double tap. S chat S Ramteke झाले का जेवण दादा बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
हो, जेवण झाले ना.
सक्रिय करणे चॅट ने श कॅ म कॅ ग्र आ स थेट दोन दोन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
दोन थेट स आणि री म कॅ श च S Ramteke face turquoise drinking coffee.
Thank you ताई, thank you,
S Ramteke hand green crystal ball.
thank you.
S. Ramteke.
S Ramteke hand green crystal ball.
Thank you thank you supporting comment केल्याबद्दल.
S. Ramteke. Face turquoise drinking coffee.
Ram
Face.
S Ramteke hand green crystal ball hand green crystal.
thank you thank you
S. Ramteke. Face turquoise drinking coffee. Face.
S Ramteke hand green crystal.
thank you ताई.
Jai Bhim जेवला की बटन.
हो जेवलो भाऊ, जेवलो ना.
सक्रिय करणे.
S. Ramteke. Face turquoise drinking coffee.
Thank you ताई, thank you
Face turquoise. S. Ramteke. Face turquoise drinking coffee.
thank you thank you.
Dattatray Kapse यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार कापसे भाऊ, नमस्कार.
सक S Ramteke hand green crystal ball hand green crystal ball hand green.
कशा आहात तुम्ही? like करा लाईव्हला, लाईक केले नसेल तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
Dattatray Kapse दादा तुम्हाला लाईक केलं आहे बर का मी बटन.
धन्यवाद दादा.
S Ramteke hand green crystal ball hand green.
आपले पगार वाढते की नाही दत्तात्रय भाऊ?
S. Ramteke. Face turquoise drinking coffee.
Thank you thank you
S. Ramteke. Face turquoise. S. Ramteke.
thank you
Face turquoise. S. Ramteke. Face turquoise drink.
S Ramteke hand green.
thank you ताई,
S. Ramteke.
S Ramteke hand green.
thank you ताई, thank you.
S Ramteke S Ramteke hand pink waving hand pink.
Supporting comment केल्याबद्दल धन्यवाद.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
पगार वाढते का नाही भावांनो आपण काहींच्या?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर शेअर निर चॅट रावण बकासूर जय शिवराय बटन सूचीमध्ये आहे एकतीस आयटम.
जय शिवराय रुपेश दादा. मग काय म्हणतात सरलाताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लोक
दत्तात्रय कापसे मी आता व्हिडिओ बघितलेला आहे, पगार वाढेल अशी मला वाटत आहे बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चांगलं झालं पाहिजे तरी बाबा, आपल्या थोड्याफार तरी पगार वाढल्या पाहिजे. अरे पंधराशेत काही पुरतच नाही आपल्याला.
रावण बकासूर जेवण झालं का बटन.
हो जेवण झालं ना रुपेश दादा.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय श कॅ आणि स थेट पाच मिनिट दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. रुपेश दादा लाईक करा लाईव्हला पटापट.
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
आपण शासनाकडे आंदोलन करतो पगारवाढीसाठी, इथं लोकांना म्हणतो आपण सबस्क्राईब करा, पण पैसे लागत नाही काही नाही.
रावण बकासूर जय शिवराय बट दत्तात्रय कापसे मी आता व्हिडिओ रावण दत्तात्रय कापसे प्रति महिना चार हजार रुपये मिळेल असे मला वाटते बटन.
धन्यवाद दादा. चार हजारचं घाव का हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज चांगलं आहे म्हणा भाऊ.
रावण बकासूर केल the button.
धन्यवाद.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गॅरंटी नाही होईल म्हणून बरं का. हो, होईल होईल. चारचं नाही पाहिजे, सहाचं सहा पाहिजे खरं म्हटलं तर.
नि श कॅ म कॅ री आणि थेट सहा दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक. दत्तात्रय कापसे. मी आता व्हिडिओ रावण दत्त रावण बकासूर kill the Donald Trump Pakistan चीन एक नंबर नालायक हरामी. नमस्कार भावा फुल रिस्पेक्ट भावा बटन.
नमस्कार नमस्कार
डोनाल्ड ट्रम्प पाकिस्तान चीन एक नंबर नालायक हरामी.
नमस्कार भाऊ, मी ओळखलो ओळखलो.
भाव आज मशीन चालू नहीं आहे बटन.
मग चालू आहे ना, काय मशीन चालू नाही काय?
चॅट पर्याय नि मायक्रोफोन म्यूट करा बटन. कॅ रि आठ
काय झालं का जेवण भाऊ?
स थेट सात दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
धन्यवाद भाऊ, तुम्ही लाईक केल्यापासून मनापासून thank you दादा. ए स्टोअरच्या पेटवतो मी हा.
रावण दत्ता रावण डोना डोनाल्ड चॅट पर्याय but bottom chat filter bottom chat filter निवडले आहे टॉप निवडलं यूट्यूब चॅट पर श ला Amol Dandge button. Donald Trump Pakistan चीन एक नंबर नालायक हरामी. भाव मायक्रोफोन म्यूट नाको करू P L S button.
Okay okay भाऊ.
डोनाल्ड ट्रम्प पाकिस्तान चीन एक नंबर नालायक हरामी. मी नेम चेंज करून येतो बटन.
ओके.
डोनाल्ड ट्रम्प पाकिस्तान चीन एक नंबर नालायक हरामी. भाव आज मशीन चालू न डोना अमोल लाईव्ह चॅट श अमोल दांडगे बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कमेंट हाईट होती रे भाऊ तोही माऊली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर श माय कॅ आठ स थे आठ एक आता पाहत आहेत चार लाईक.
या भावांनो पटापट पटापट. झाले का रे जेवण तुमचे? काय अमोल
शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
काय म्हणतो मग? मक्का कोळपली नाही का रे अमोल?
डोनाल्ड ट्रम्प अमोल दा लाईक श अमोल दा अनिरुद्ध वाघ बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार अनुरुद्ध वाघ, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं भाऊ माझ्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. अनिरुद्ध वाघ कुठले बाबा? हम्म, सर्वांनी कमेंट करा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ए स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
यांची कमेंट हाईट होत आहे.
निर् chat M C D A D Y A official. Hi दादा बटन सूचीमध्ये आहे त्रेचाळीस आयटम.
दीपालीताई हाय दीपालीताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
M C D A Y A official. Like done button.
धन्यवाद दीदी लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अनिरुद्ध वाघ बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अबो गाव कुठलं आहे आपलं? कमेंट हाईट उराली. शांत बसणार आहे का? डोक्याजवळ चुटकी वाजवतो.
मेसेज पुनरावलोकनात मेसेज प अनिरुद्ध वाघ मेसेज. चीन ट्रम्पपाकच्या जन्मासाठी शंभर कुत्र्यांचा मृत्यू. डोनाल्ड ट्रम्प एक नंबर नालायक हरामी.
Thank you दादा.
सक्रिय क- दाखवा बटन. सक्रिय करण्यासाठी double tap.
ए
M C D A D Y A official.
अरे बापरे.
जेवण झाल का दादा बटन.
हो.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय शुकर पण खाय आणि खार पण खाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आनंद आहे बाई. साखर आणि लोणचं. ए सडे आज घालतो काय त्याच्यात?
निर chat M C D A D Y A official. पाऊस आहे का दादा तुमच्याकडे?
झाला ना दादा जेवण?
हो.
बट अनिरुद्ध वाघ बटन.
झाला दादा जेवण?
सक्रिय M C D A D Y Anir M चीन ट्रम्पपाकच्या जन्मासाठी शंभर कुत्र्यांचा मृत्यू.
धन्यवाद. बापू.
कोण बावला पग हात कॅरेट आहे बटन.
ते भावाचा मुलगा आहे काय नाही?
सक्रिय करण्या M C D A D Y A official.
काय यार पोरो.
आज आमच्याकडे खूप पाऊस झाला बटन.
हो का?
चॅट पर्याय निर श कॅ माय आठ थे दहा चार आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. अरे कमेंट हाईट होत आहे अनिरुद्ध भाग. हम्म.
द थेट आठ माय कॅ श नि च चीन ट्रम्पपाकच्या जन्मासाठी शंभर कुत्र्यांचा मृत्यू.
अरे बापरे.
अच्छा बटन सूचीमध्ये आहे बावन्न item.
बापा बापा बापा, चांगलंच I D, चांगलेच भूतांचं मृत्यू करू तू.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
Thank you thank you.
चीन ट्रम्पपाकच्या जन्मासाठी शंभर कुत्र्यांचा मृत्यू. नाही टा टी वाय ए ए पुराच्या एन ए बी सूड लावला आस्ट नावट. फेस ब्लू स्माइल चॅट पर्याय शेअर करा बटन.
हो का? ते त्याला लोणचं खायचं, जेवत नाही तो लवकर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नुसतं लोणचं खातो, साखर खातो.
कॅ माय आठ स थेट अक तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
अरे बापरे.
एम चीन ट्रम्पपाकच्या जन्मासाठी शंभर कुत्र्यांचा मृत्यू. नाही टा T Y A M C D A D Y A official. Bye दादा जेवण करत आहे बटन.
ओके दीदी.
अनिरुद्ध वाघ जब बटन.
ओके ओके भाऊ.
सक्रिय चीन ट्रम्पपाकच्या जन्मासाठी शंभर कुत्र्यांचा मृत्यू. लोणचा का हा हा. Face blue smiling face blue smiling face blue smiling but खाली अधिक चॅट शेअर कॅ माय आठ थेट अक दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
हो, लोणचं लोणचं. घरी लोणचं जेवण करत होत त्याला.
थेट आठ कॅ माय शे चॅट अनिरुद्ध वाघ जेवण झाल का बटन सूचीमध्ये आहे सत्तावन्न आयटम.
हो, जेवण झालं. आपण कुठून आहात? अं, गाव कुठलं आहे आपलं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
चॅट पर ने शेअर माय कॅ आणि थेट बा पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
एक आता पाहत आहेत पाच लाईक.
हे तर असं असतं, <laughs> पाच लोक येतात, आपण म्हणलं लाईक करा तर लोक गायब होऊन जातात झूम कोण झूम सेटल्यावानी भूतासारखं.
बारा मिनिटे एक आता पाहत आहेत पाच लाईक. बा थेट स आणि कॅ माय शे चॅ अनिरुद्ध वाघ जेवण चॅट पर्याय bottom chat filter bottom chat filter निवड रद्द के निवड निवड रद्द के यूट्यूब चॅट पर्याय बटन निर शेअर कॅ मायक कॅ आठ स थेट तेरा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो पटापट. जाऊ द्या राव, कंटाळा आला राव, कोणी सपोर्ट करत नाही काही नाही.
ते थेट समा तुम्ही प्रवा ठीक आहे.
उगा नेट वाया जातो.